Welcome back to my channel Shardadhage vlogमध्ये तुमचं सर्वांचं मनापासून स्वागत आहे आणि आजच्या मिनी ब्लॉगमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर इकडे आम्ही बसलेलो होतो आणि नंतरच अचानक आमच्या घरामध्ये कोण आलं बघा. तर घरामध्ये इकडे घुसलेला आहे साप. साप आलेला आहे आणि त्याचा कलरसुद्धा त्या माती आणि याच्यासारखा तुम्हाला स्पष्ट दिसत नाही. इथं तर दरवाज्यात आहे आणि इथून बघा तो तिकडून आहे, असा घुमून आलेला आहे आणि ती इथं काळीपाशी आहे आणि आता इकडून पायरीहून जात आहे बाहेर. तर तुम्हाला दिसत असेल, निरखून पाहिलं तर दिसेल. बघा असा आतमध्ये आला आणि नंतर मग
गेला.
अर्धा अर्धा बाहेर आहे.
माय बाई, अचानक लोटलं.
पाहिजे तो.
किती मोठा आहे महागार.
तर तो साप बाहेर गेला होता आणि बाहेर गेल्यानंतर मग बाकीच्या मुलांनी त्याला पकडलं. चला तर मग आता इकडे दिंडी आलेली आहे, तर दिंडी आपण पाहूया. पंढरपूर जाण्यासाठी दिंडी आलेली आहे गावात.
आयुगे 28 विठोबाचे उभा, मागे रखुमाई तिथे दिव्य शोभा. पुंडलिकाच्या भेटी ब्रह्मादेगा, चरणी वाळे देवा. आज जय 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 पांडुरंगा, रखुमाई वल्लभा, राईच्या वल्लभा.
पावे जुलगा देव.
तुळसी माळा गळा करडे करते, कासे पीतांबर फुल्ल जाते. देवा सुरवारा नित्य जागते, हनुमंत पुढे उभे राहते.
जय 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 जय
जय देव जय देव जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभा, राईच्या वल्लभा, पावे जुला जय देव जय देव.
जय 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 जय.
आषाढी कार्तिके भक्त जयते, चंद्रभागे माझे स्नान.
तर इकडे गावामध्ये दिंडी जी आहे ते दुसऱ्या गावून आलेली आहे पंढरपूर जाण्यासाठी. तर आमच्या गावामध्ये आज त्या दिंडीचा मुक्काम आहे. तर इथे पालखी वगैरे ठेवतील म्हणून पालखीची इथं चालू आहे आरती. इथं आरती चालू आहे आणि आरती झाली की नंतर मग हे सर्वजण जातील मंदिरावर. तसे आमच्या गावात दुसऱ्या गावून दिंडी आलेली आहे आणि हे पंढरपूरला जाणार आहे.
सच्चिदानंद भक्त परिपालक शेगाव निवासी समर्थ सद्गुरु श्री गजानन महाराज की जय. जय हो. धर्म की जय हो.
तर तिथं आरती वगैरे झाली आहे. आता हे चालले आहेत सर्वजण वारकरी मंदिरावर. मंदिरावर ते थांबतील आणि त्यांच्यानंतर संध्याकाळी जेवण वगैरे होईल आणि सकाळी मग आणखी इथून दिंडी निघणार आहे पंढरपूरसाठी. तर आजचा तुम्हाला मिनी ब्लॉग कसा वाटला माझा कमेंट करून नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि असेच माझे व्हिडिओ बघत राहा.